पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या साखर कारखान्यात भीषण आग. अडीच ते तीन तास भीषण अग्नीचे तांडव. कारखाना स्थापनेवेळी उभारलेल्या शेती ऑफिसला लागली भीषण आग. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या पाटण तालुक्यातील दौलतनगर मरळी येथे लोकनेते बाळासाहेब देसाई साखर कारखान्यास रात्री भीषण आग लागली. जवळपास अडीच ते तीन तास या अग्नीने रौद्ररूप धारण केले होते. कारखाना स्थापनेवेळी उभारलेल्या शेती ऑफिसमध्ये भीषण आगीचे तांडव पाहायला मिळाले. घटनास्थळी आग विझवण्यासाठी मरळी सहकारी साखर कारखाना, कृष्णा रुग्णालय कराड, जयवंत शुगर कराड यांच्यासह कराड नगरपालिकेची अग्निशामक गाडी घटनास्थळी दाखल झाली होती. आगीने रौद्ररूप धारण केले होते. दरम्यान दाखल झालेल्या अग्निशामक बंबाच्या साह्याने आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आगीची घटना कळताच आग पाहण्यासाठी रात्री लोकांनी मोठी गर्दी केली होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.